नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं तसेच माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, यंदा शारदीय नवरात्रीमध्ये आपण कोणत्या साडी रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालू नये, या नवरात्रीत कोणते 9 शुभ रंग आहे, कोणत्या रंगाचं काय शुभ महत्त्व आहे, तसेच नवरात्रीमध्ये महिलांनी कोणते काम करावे, कोणती कामे चुकून करू नये, तरच आपल्याला देवी आईचा आशीर्वाद मिळणार आहे, अशी बरीचशी माहिती आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये नवरात्रीचं सण हा खूप महत्त्वाचा आणि खास मानला जातो. या काळात 9 दिवस उपवास करून दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तसेच बघा, पितृ पंधरवडा संपल्यानंतर शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. यावर्षी 2025ची शारदीय नवरात्र उत्सव हा खास असणार आहे. हा नवरात्र फक्त 9 दिवस असणार नाही तर पूर्ण 10 दिवस चालणार आहे. हा एक दुर्मिळ योग आहे आणि तो खूप शुभ मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्री ही 22 सप्टेंबर रोजी सुरू होईल आणि ती 2 ऑक्टोबर 2025 रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमी असणार आहे.
2025
या दिवशी तृतीय तिथी 2 दिवस आलेली आहे आणि हेच 10 दिवसाच्या नवरात्रीचं मुख्य कारण आहे. ही 24 आणि 25 सप्टेंबर दिवशी तृतीया तिथी 2 दिवस असणार आहे. यावेळी महानवमी 1 ऑक्टोबर रोजी असणार आहे. या दिवशी दुर्गेचं शेवटचं रूप म्हणजे महादात्री यांची पूजा केली जाते. यासोबतच कन्यापूजन, भंडारा, होम हवन देखील केले जातात. शास्त्रामध्ये तिथी वाढणे खूप शुभ मानलं जातं, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण दर्शवतं. यावेळी नवरात्रीमध्ये तृतीय तिथीची वाढ होणे एक शुभ संकेत आहे. ज्योतिषांच्या मते याचा अर्थ असा होतो की येणारा काळ हा खूप शुभ असेल, देश आणि जगासाठी समृद्धी मिळेल. त्यामुळे लोकांच्या जीवनामध्ये आनंद, समृद्धी आणि सकारात्मकता येईल. नवरात्रीमध्ये माता राणीची सवारी देखील खूप महत्त्वाची ठरते. माता दुर्गेची सवारी तिचे आगमन आणि प्रस्थानाच्या दिवशी अनुसार जी आहे ती निश्चित केली जाते. यावर्षी दुर्गा माता ही हत्तीवरती स्वार होऊन येत आहे, जे खूप शुभ मानलं जातं आणि हत्ती ज्ञान, समृद्धी यांचं प्रतीक मानलं जातं. हत्तीवरती मातेचे आगमन समाजामध्ये सुख, समृद्धी आणि ज्ञानाची वाढ दर्शवत आहे. नवरात्रीमध्ये देवीचं वाहन हे तिच्या वारावरून ठरत असतं. जसं की रविवारी किंवा सोमवारी येत असेल देवी तर ती हत्तीवरती स्वार होऊन येत असते आणि बुधवारी नवरात्रीला सुरुवात झाली तर दुर्गेचं आगमन हे बोटीनं होत असतं. गुरुवारी किंवा शुक्रवारी देवी पालखीमध्ये एक येते, आगमन होतं तिचं. त्यामुळे नवरात्रीची सुरुवात शनिवारी किंवा मंगळवारी झाली तर ती घोड्यावरती स्वार होऊन येत असते. वैदिक ज्योतिषशास्त्रामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये देवी कोणत्या वाहनावरती येते याला खूप महत्त्व असून देवी माता कोणत्या वाहनात आलेली आहे याचा प्रभाव लोकांच्या जीवनावरती पडत असतो. बघा, जेव्हा देवी हत्तीवरती येते तेव्हा जास्त पाऊस पडतो, त्यामुळे चांगले पीक येते, म्हणून देवीचं हत्तीवरचं आगमन हे शुभ मानलं जातं. दुर्गा माता घोड्यावरती आल्यानंतर युद्ध, शत्रू अशा परिस्थिती निर्माण होतात, म्हणून हे वाहन जे आहे ते अशुभ मानलं जातं. आणि जेव्हा दुर्गा माता बोटीमधून येते तेव्हा ते शुभ असतं आणि चांगले परिणाम होतात. परंतु यंदा देवी जी आहे ती हत्तीवरती स्वार होऊन येत आहे, त्यामुळे आपल्याला सुखसमृद्धी लाभणार आहे असं सांगितलं जातं. काही शुभ देखील गोष्टी घडणार आहेत असं सांगितलं जातं. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही नखे कापू नका, केस कापू नका, हे या गोष्टी करणे अशुभ मानलं जातं. त्यामुळे या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधीच कराव्या, अन्यथा याचा जीवनावरती अशुभ परिणाम होतो. यासाठी नवरात्रीच्या काळामध्ये नखे, केस कापू नये. नवरात्री संपल्यानंतर तुम्ही या क्रिया करू शकता. नवरात्रीमध्ये चामड्याच्या वस्तूचा वापर करू नये, तसेच चामड्यांच्या वस्तू विकत देखील घेऊ नये. चामड्याच्या वस्तू ह्या अशुद्ध असतात, त्या प्राण्यांच्या कातडीपासून बनवलेल्या असतात. नवरात्रीमध्ये अशा अस्वच्छ गोष्टी घरामध्ये ठेवल्याने नकारात्मकता येते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या 9 दिवसामध्ये मांसाहार करू नका किंवा घरी देखील आणू नका. नवरात्रीमध्ये लसूण, कांदा खाण्यास देखील मनाई आहे.
बघा, नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर देखील करू नका. या काळामध्ये लिंबू कापणं हे यज्ञासारखं मानलं जातं, त्यामुळे घरामध्ये लिंबू खाऊ नका किंवा कापू देखील नको. या दिवसामध्ये लिंबाचं लोणचं देखील खाणं टाळायचं आहे. नवरात्रीमध्ये व्रत करणाऱ्यांनी जास्त अन्नग्रहण करू नका. व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचं पालन करावं. यासोबतच वागण्यामध्ये क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने राग, लोभ आणि आसक्ती यांपासून दूर राहावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे, सत्याचे पालन करावे, मनावरती नियंत्रण ठेवावे, तसेच कोणालाही शिव्या देऊ नये. व्रत करणाऱ्या व्यक्तीने कोणाशीही गैरव्यवहार चुकूनही करू नये, गैरवर्तन करू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने पलंगाऐवजी जमिनीवरती झोपावे. जर तुम्ही जमिनीवरती झोपू शकत नसाल तर तुम्ही चटईवरती झोपू शकता. उपवास करणाऱ्या व्यक्तीने झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे शक्यतो टाळावे. शक्य असल्यास गादीशिवाय झोपावे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या दारात जर एखादा भिक्षुक आला तर त्याला खाली हात जाऊ देऊ नये. आपल्या दारामध्ये एखादा प्राणी आला, जसं की गाय असेल, कुत्रा असेल, मांजर असेल, कोणताही प्राणी आला तर त्याचा देखील त्याच्यासोबत गैरवर्तन न करता त्याला काहीतरी खायला द्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये एखादी सुवासीन स्त्री आणि कुमारिका आली तर त्यांना देखील खाली हात घरातून बाहेर जाऊ देऊ नये. तर बघा, त्यांना आपण काहीतरी खायला द्यायचं आहे. चहा पाणी करा, गोडाचा एखादा पदार्थ खायला द्या किंवा हातावरती मग साखर दिली तरी चालेल. यांना घरात आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू लावण्याशिवाय जाऊ देऊ नका. नवरात्रीमध्ये देवी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये येत असते. त्यासाठी आपल्या आलेल्या पाहुण्यांचा, आपल्या घरात आलेल्या व्यक्तींचा कधीही अनादर करू नका. देवीला स्वच्छता आणि शांतता अतिशय प्रिय आहे. त्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये घरामध्ये भांडण, कलह, तंटे, वादविवाद हे प्रकार करू नये. घरातील वातावरण हे शांत व मंगलदायक असावे. घरामध्ये कधीही भांडण तंटा करू नका. याशिवाय घरामध्ये स्वच्छता राखणं अति महत्त्वाचं आहे. देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. त्यासाठी आपलं घर स्वच्छ आणि पवित्र असायला हवं. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्या घराच्या स्वच्छतेकडे जास्त काळजी द्यावी. नवरात्रीमध्ये पवित्रतेला आणि सात्विकतेला अत्यंत महत्त्व दिलं जातं. त्यासाठी नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जर स्त्रियांना मासिक धर्म आला तर योग्य त्या नियमांचं पालन करावं. 4 दिवस कशालाही स्पर्श करू नये. 4 दिवस पाळण्याचा प्रयत्न करावा आणि नवरात्री संपण्या अगोदर देवीची ओटी भरावी. खणा नारळाने ओटी भरू शकता किंवा साडी आणावी. देवीची ओटी तुम्हाला देवीच्या मंदिरात किंवा मूळ ठिकाणी जाऊन भरणं जाणं शक्य असेल तर भरा किंवा मग घरच्या घरी तुम्ही घटासमोर भरू शकता. अखंड दिवा जर तुम्ही घरामध्ये लावला असेल तर त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी अखंड दिवा लावला असेल तर अखंड दिवा एकटं सोडून कुलूप लावून घराला कुठे बाहेर जाऊ नये. तुम्ही जर जात असाल तर संध्याकाळी तुम्हाला घरात परत यायचं, हातपाय स्वच्छ तोंड धुवून घ्यायचं, अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं. घटाला पाणी घालत असेल तर घटावरती असलेला नारळ उचलायचा नाही. नारळ आपण एकदा ठेवला की तो घट विसर्जन किंवा घट उद्यापन होईपर्यंत आपल्याला हलवायचा नसतो आणि आपल्याला शक्य असल्यास न हलवता पाणी घालायचं आहे. म्हणजेच घटाच्या भोवती आपल्याला हाताने पाणी शिंपडायचं आहे. नवरात्रीमध्ये जेव्हा आपण कुमारिकांनी घरी बोलवून कन्यापूजन करणार असाल तर कन्यापूजन करत असताना मासिक धर्म आलेला आहे अशा मुलींना बोलावू नये. मासिक धर्म येण्याच्या अगोदरच्या ज्या मुली असतात त्यांना बोलवायचं आहे. त्यांमध्ये तुम्ही 1 ते 7 वर्षाच्या मुलींना घरामध्ये बोलवू शकता. खूप मोठ्या मुलींना कन्यापूजनासाठी बोलवू नये. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये उपवास केलेला असेल किंवा नसेल तरी आपण नवरात्रीच्या 9 दिवसात काळ्या रंगाचे कपडे किंवा काळ्या रंगाची साडी चुकूनही परिधान करायची नाही. काळा रंग हा अशुभ मानला जातो. देवी या 9 दिवसामध्ये आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, म्हणून काळ्या रंगाचे कपडे हे पवित्र कामासाठी वापरले जात नाही. त्यासाठी तुम्ही काळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नका. कोणत्याही सण आणि उत्सव असेल की महिला 16 शृंगार करत असतात. 16 शृंगाराला खास महत्त्व आहे. नवरात्रीमध्ये 16 शृंगार करण्याला विशेष महत्त्व आहे. यंदा नवरात्र 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवस माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. या काळामध्ये देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी भाविक विविध पदार्थांचे भोग लावतात, देवीची मनोभावे पूजा करतात. देवी मातेला प्रसन्न करण्याचा सोपा मार्ग म्हणजे घरातील महिलांनी 16 शृंगार करावा. नवरात्रीमध्ये मातेला सजवण्यासाठी खूप महत्त्व असतं. यासाठी घरातील महिलांनी 16 शृंगार करून मातेची पूजा करावी, कारण यामुळे देवी प्रसन्न होते व आपल्याला शुभ आशीर्वाद देते आणि त्यांचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. नवरात्रीमध्ये 16 शृंगार करण्यामागे महिलांनी कोणते कारण आहे आणि ते देखील आपण जाणून घेऊया. आपण असं समजतो की अशा या सणावारांना आपण 16 शृंगार करून कोणतंही काम करू शकणार नाही, परंतु 16 शृंगार तुम्हाला शक्य नसेल करणं नाहीतर तुम्ही 3-4 शृंगाराच्या वस्तू तुम्ही परिधान नक्की करा. म्हणजे या नवरात्रीत तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या अवश्य हातामध्ये घाला. डोक्यावरती तुम्हाला लाल कपाळाला टिकली लावायची आहे. बरेच जण मरून रंगाची टिकली लावतात, परंतु नवरात्रीमध्ये लाल रंगाची टिकली लावावी, सिंदूर लावावा, पायामध्ये जोडवं, पैंजण, हातामध्ये हिरव्या काचेच्या बांगड्या असाव्यात. असे सौभाग्याचे अलंकार अवश्य परिधान करावे. 16 शृंगारामध्ये कुटुंबामध्ये आनंद कायम राहतो, टिकून राहतो. माता दुर्गेला 16 शृंगार जे आहे ते आवडतात. त्यामुळे महिलांचे 16 शृंगार जे करतात ती देवी माता त्यांच्यावरती, कुटुंबावरती सदैव प्रसन्न राहत असते. त्यामुळे घरात सुख समृद्धी येण्यासाठी 16 शृंगार केले जातात. धार्मिक आणि प्राचीन ग्रंथ ऋग्वेदामध्ये देखील 16 अलंकाराचा उल्लेख केला आहे. ऋग्वेदामध्ये असं म्हटलं आहे की 16 शृंगार केवळ सौंदर्य वाढवत नाही तर भाग्य देखील चमकवतात. या पवित्र सणाच्या दिवशी महिला माता आदिशक्तीला प्रसन्न करून घेण्यासाठी 16 शृंगार करत असतात. 16 शृंगारामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश होतो तर 16 शृंगारामध्ये नवीन लाल रंगाची साडी, त्याच्यानंतर बिंदी, काजळ, सिंदूर, कानातले, नथ, बांगड्या, बाजूबंद, मंगळसूत्र, जोडवी, कंबरपट्टा, पैंजण, मेहंदी, नेलपेंट याचा समावेश केला जातो. महिला या 16 शृंगारांचा पूर्ण करतात आणि देवीची पूजा करतात. बघा, देवीची पूजा करणं तुम्हाला 16 शृंगार करून शक्य नसेल तर तुम्ही एकदा तरी नवरात्रात आपल्या हातावर मेहंदी आवर्जून काढावी. गळ्यामध्ये मंगळसूत्र असावं, पायात पैंजण असावं, जोडवी असावी, हातात हिरव्या बांगड्या असाव्या, शक्य झाले तर नथ घाला. आता बघा, बरेच जण तुम्ही कानातलं घालणं टाळता, परंतु कानातलं, काजळ, सिंदूर, लाल टिकली जी आहे तर या गोष्टी आपल्याला नवरात्रामध्ये परिधान करायच्या आहेत. तुम्हाला जर इतर नवरात्रीचे शुभ रंग नवरात्रीमध्ये घालणं शक्य नसेल तर नवरात्रीमध्ये लाल रंगाची साडी किंवा लाल रंगाचे कपडे आवर्जून परिधान करा, कारण की माता दुर्गेला लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्यासाठी आपण माता दुर्गेसाठी कुंकुमार्चन देखील करत असतो. त्यासाठी लाल रंगाची साडी, लाल रंगाचे कपडे जास्तीत जास्त नवरात्रीत वापरण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक शृंगाराच्या गोष्टी अर्थपूर्ण आहेत, जसं की टिकलीचा संबंध भगवानच्या
भगवान शिवशंकरांच्या तिसऱ्या डोळ्याशी जोडला जातो.
बघा, विवाहित महिलेचं लक्षण म्हणजे बघा, जी मेहंदी लावतो आपण हातावर त्याचा संबंध प्रेमाशी आहे. त्याच्यानंतर काजळाचा अर्थ वाईट नजरेपासून संरक्षण करण्याचा आहे. त्यासाठी 16 शृंगार करण्याचा प्रयत्न अवश्य करा. जर तुम्ही माता दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी 16 शृंगार करणार असाल तर प्रत्येक दिवसानंतर तुम्ही दिवसानुसार रंग निवडू शकता आणि त्या रंगाचा अर्थ काय आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. यंदा शारदीय नवरात्री उत्सवमध्ये पहिला दिवसाचा रंग आहे तो म्हणजे पांढरा, आणि पांढरा रंग जो आहे
हा शुद्धता, साधेपणा यांचा समानार्थी आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला लाल रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचं प्रतीक आहे. तिसऱ्या दिवशी आपल्याला निळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहे. निळा रंग आहे जो समृद्धी आणि शांतता दर्शवत असतो. चौथ्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. हा रंग समृद्धीशी संबंधित मानला जातो. पाचव्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाचे कपडे घालायचे. हा रंग निसर्गाशी संबंधित आहे. तसेच हा रंग सौभाग्याशी संबंधित आहे. सौभाग्याच्या प्रत्येक वस्तूमध्ये हिरवा रंग हा वापरला जातो. आता बघा, आपल्याला पहिलेही जी साडी मिळते लग्नात ती देखील हिरव्या रंगाची मिळते. त्यासाठी सौभाग्यवतीचं लक्षण म्हणून हिरवा रंग वापरला जातो. पाचव्या रंगी आपल्याला हिरवा रंग. सहाव्या दिवशी राखाडी रंगाचे कपडे परिधान करावे. राखाडी रंग हा संतुलित विचारसरणीचं प्रतीक आहे. आता बघा, व्यवहारिक आणि साधेपणाचं प्रतीक आहे. सातव्या दिवशी केसरी रंगाचे म्हणजे नारंगी रंगाचे कपडे घालायचे आहेत. केसरी रंग हा सकारात्मक ऊर्जेला प्रवृत्त करत असतो, मनाला उत्साह देखील ठेवत असतो. यानंतर आठव्या दिवशी आपल्याला मोरपंखी रंग वापरायचा आहे. मोरपंखी रंग विशेषतः व्यक्तिमत्व दर्शवतो. आता बघा, हिरव्या आणि निळ्या रंगाच्या मिश्रणाने हा रंग तयार होतो. त्यामुळे दोन्हीपैकी एक कोणताही रंग चालेल. समृद्धी आणि नवीनतेचा लाभ आपल्याला मिळतो. यानंतरचा शेवटचा रंग आहे गुलाबी रंग. सर्व स्त्रीवर्गाच्या आवडीचा गुलाबी रंग असतो, जी प्रेमाची भावना आणि असतो.
दर्शवत असतो.
त्यानंतर बघा, प्रेमाचे प्रतीक मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. कशी वाटली माहिती? माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई अंबाबाईचा उदो उदो.